परतूर S B I बँकेची के वाय सी करण्यासाठी लोकांना पहाटेच्या पाच वाजल्यापासून लावाव्या लागतात रांगा. बँक मॅनेजर यांचे ग्राहक खातेधारकावर दुर्लक्ष. परतूर तालुक्यातील एस बी I बँकेत बँकेधारकाची पिळवणूक. के वाय सी करण्यासाठी लोकांना पहाटच्या पाच वाजल्यापासून वृद्ध, अपंग, शाळेतील विद्यार्थी यांना लावाव्या लागतात रांगा व बँक मॅनेजर यांच्यामार्फत दिले जातात फक्त पन्नास टोकन. नंतर बाकीचे राहिलेले विद्यार्थी असेल किंवा वृद्ध, अपंग व्यक्ती या खातेधारकांना परत घरी पाठवून दुसऱ्या दिवशी तोच प्रकार राबवण्यात येत असून त्यात लोकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. बँक मॅनेजर कुठल्याही प्रकारची खातेधारकाची दखल घेत नाही म्हणून बँक मॅनेजर यांनी बँक बंद होण्याच्या वेळेपर्यंत के वाय सी चालू ठेवावी असा खातेधारकांची मागणी आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रवी भदरगे यांनी एस बी I बँकेचे मॅनेजर विजयराम यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी माझ्या बँकेची के वाय सी करण्याची वेळ दुपारचे दोन वाजेपर्यंत आहे, त्या वेळेतच आम्ही जी सर्व्हिस देतो, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही चार वाजेपर्यंत सर्व्हिस देऊ शकत नाही. बँक मॅनेजर विजयराम.
तिथं थांबले मी याच्यामध्ये न तिथून उठून आले झोपेतून, नाही चहा नाही पाणी.
बोला मावशी, कोणत्या गावून आलात तुम्ही?
औरंगाबादून आले मग मी कालपासून उपाशीच आहे.
कशासाठी?
केवायसी साठी काल नाही नंबर लागला. आज पाच वाजल्यापासून आलो. आले की नाही पोटाला भाकरी न पाणी काही.
आज किती किती वाजल्यापासून?
पाच वाजल्यापासून आले.
कितवा नंबर लागला तरी तुमचा?
शेहेचाळीस.
शेहेचाळीस वा.
हा.
मग बाकीचे का चार वाजले
आता लोक झोपा घेतात का नाही घेतात काय माहिती, येऊन बसावा.
हा.
तीनला आले, काही दोनला आले लोक इथं.
हा.
सांगा मावशी, सांगा.
हा, सांगा मावशी, किती वाजता आलात तुम्ही बँकेत?
किती वाजता आला सांगा सकाळी.
किती वाजता? परेशानी होती का नाही तुमची?
अरे परिचय लेकरं बाळ सोडून आलोत ना घरी, परिचय होत नाही म्हणलं काय कमाल आहे?
हा, मग तेच सांगा तुम्ही, बोला.
एक नंबरचा माणूस तीन वाजता आलता.
हा.
तीन वाजता ह्या ज्याचा एक नंबर होता का तो तीन वाजता आलेला आहे.
एक नंबरचा, ज्याचा एक नंबर होता तो तीन वाजता आलाय. मग कुठंतरी बँकेची दडपशाही चालली अशी वाटत नाही का तुम्हाला काही?
दडपशाही नाही म्हणजे खूप खूप त्रस्त आहे लोक, माहितीये का?
हा,
इतकं परेशान आहे लोक, मरणाचे परेशान आहे.
हा, पाठवून दे तिला, दोन तीन नंबर राहिले.
अरे हे मी तर खाते बंद करावं का काय करावं, आम्हाला सुधारणा आता.
बाकी बाकी बँकेचे व्यवहार चालतात पाच वाजेपर्यंत, ह्या बँकेचे दोन वाजेपर्यंत चालतात. दोनच्या नंतर बंद. केवायसी दोनच्या नंतर बंद होते.
दोन वाजेच्या नंतर बंद होते.
हा.
मग बाकी जे आले लाईन आहे ती तेवढी मग
नाही नाही, त्यांनी पन्नास लोकांचे एक हे केलेले, पन्नास
यायचा सगळा मनमानी खेळ चाललाय सध्याच्या पिरियडला.
पुढे या.
पन्नास लोकांना टोकन वाटप करतात ते. पन्नास टोकन झाले की तेवढे माणसं घेणार ते, त्याच्यानंतर माणसं माणसं घेत नाही,
मग त्याच्यानंतर तुम्ही मॅनेजरला बोलले का?
वापस जाते. नाही, आमचं आता ते इथं रूल्सच तसं बनवलेलं आहे, पन्नासच्या वर येत नाही, मग बोलून फायदा बी नाही.
तरी पण मॅनेजरला तुम्ही एकदा बोलायचं आणि त्याच्याशी संपर्क साधायचा.
पाठवून दिना, दोन तीन नंबर राहिले तर मानवले तुम्ही.
बरं, आता ते करावं लागेल आम्हाला, एकदा बोलावं लागेल.
हा,
संपर्क साधलेला आहे,
हा,
पाठवून दे.
भरपूर जणांनी संपर्क साधला, त्याची त्याला लक्ष द्यायला पाहिजे.
आम्ही तर समजा हे आम्ही दोन दिवसापासून आहे, मग काही लोक पंधरा दिवसापासून चकरा मारायला येत ना इथं.
असं आहे का?
आता त्यांनी तर संपर्क साधलाच असं.
मॅनेजरला म्हणा, एक जेवण पाणी बिणी ठेवून दे म्हणा आलेल्या लोकांना लागू. मग ते खात्यान पित्यान इथंच राहते त्याला.
सांगा. काय म्हणायचं मॅनेजर?
मग आता इथं नंबर लागायला लागले चार चार दिवसापासून, तर त्याची काही सोय पोटा पाण्याची.
तुम्ही किती वाजता आला? सकाळी साडेपाचला. बँकेचा टायमिंग अकराचा आहे उघ- उघडण्याचा.